दिलंच नाही ना का लाडी बहिणी समजलंच नाही कोणाला.
आमदारच ते नुसते आहेत, कामं नाही ते. आम्ही हे केलं ते केलं या झालं, दुसऱ्याच्या पोराला आपलं पोर म्हणायचं, असं ह्यांचा उद्योग आहे.
व्यक्ती फक्त बदलल्या, चिन्ह तेच आहे, त्यामुळे लोक घड्याळाच मान्य देणार.
ते निशिकांत दादांचं बऱ्यापैकी म्हणजे जिकडे तिकडे वार झालं आहे.
बहिणीचा मान बहिणीच नाही दिलाय म्हणल्यावर येणार की आजपर्यंत दिलाच नाही ना तुतारीनं.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.
आज सकाळपासूनच डिजिटल कोल्हापूरची टीम Islampur Vidhan Sabha मतदारसंघामध्ये नेमकं लोकांचं घड्याळाची टिकटिक आणि तुतारी याबद्दलचं मत काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण दिवसभर वेगवेगळ्या लोकांशी बोललो आहे, त्यांचं मत जाणून घेतलं आहे आणि त्या अनुषंगाने आज आता आपण आलो आहोत नवेखेडमध्ये. तर तिथील लोकांशी चर्चा करून आपण जाणून घेऊयात की त्यांचं मत काय आहे आणि ज्या पंचक्रोशीमध्ये या इस्लामपूरमध्ये जी समस्या होत्या त्या सोडवण्यासाठी निशिकांत दादा आणि जयंत पाटील यांनी नेमकं काय काय केलेलं आहे आणि त्याबद्दल लोकांचं मत काय आहे या ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया की लोकांची मते काय आहेत. नवेखेडमधील स्थानिक राजकारण काय होतं असं तुम्हाला वाटतं?
निशिकांत दादा पण उभे आहेत, ते त्यांचं काम आरोग्याच्या दृष्टीनं वगैरे चांगलं आहे आणि आता बऱ्याच वेळा जयंत पाटलांनी संधी दिलेली आहे. आता एक वेळ निशिकांत पाटलांनी संधी देऊन ह्या मतदारसंघाचा कायापालट करण्याचा आमचा मानस आहे.
नवेखेडमधील काय समस्या होत्या ज्या त्यांनी सोडवल्या आणि तुम्हाला वाटतं की म्हणजे त्यांना निवडून दिले की एक म्हणजे निवडून दिल्यानंतर तुमच्या सगळी जी कामं आहेत ती निवारण होईल आणि एक नवीन नवेखेडे बघायला मिळेल असं वाटतं तुम्हाला?
हो, वाटतंय ना. निशिकांत दादा अतिशय दूरदृष्टीचे व्यक्तिमत्व आहे, त्यामुळे त्यांच्याकडून बऱ्याच आमच्या अपेक्षा आहेत, त्या पूर्ण होतील अशी आम्हाला आशा आहे.
नवेखेडमधील अशा काय समस्या आहेत?
पानंद रस्त्यांचा प्रश्न आहे, परत रस्त्यांचा आहे, असे बरेच प्रश्न आहेत. ते निशिकांतदादांच्या माध्यमातून निपटारा होईल असं आम्हाला वाटतं त्याचा.
घड्याळाविरुद्ध जी तुतारी उभारली आहे म्हणजे जयवंत पाटील आहेत, 35 वर्ष जे आमदार होते, तर त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
त्यांच्या माध्यमातून म्हणावा तसा विकास झालेलाच नाही, त्यामुळे आता एक वेळ निशिकांत पाटलांनी संधी देऊन ह्या भागाचा आणखीन विकास करण्याच्या दृष्टीनं निशिकांत दादांनी च्या माध्यमातून बराच कायापालट होईल असं आम्हाला वाटतं.
विकास झाला नाही म्हणजे नेमकं काय झालं नाही, काय कामं झाली नाही किंवा काही त्यांनी केली नाही?
बऱ्याच समस्या राहिलेत, पानंद रस्ते राहिलेत व ऊसाचा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, दराचा प्रश्न आहे, असे बरेच स्थानिक प्रश्न आहेत.
ऊस दराचा प्रश्न त्यांच्याकडून म्हणजे सुटलेला नाही असं तुमचं मत आहे, म्हणजे निशिकांत दादांच्याकडून सुटेल किंवा त्यांनी सोडवण्यासाठी काय प्रयत्न केले?
सोडवण्यासाठी निशिकांत दादांचा प्रयत्न होईल अशी आम्हाला आशा आहे.
नवेखेडमधील ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या खुश आहेत का? लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला?
लाडक्या बहिणीचे लाभ मिळाल्यावर सगळ्या महिला खुश आहेत.
का वाटतं तुम्हाला त्या खुश आहेत?
का वाटतं म्हणजे आजपर्यंत कुणी दिलंच नाही ना का लाडी बहिणी समजलंच नाही कोणाला, समजून घेतलंच नाही ना. आता बहिणी समजल्यावर खुश आहे त्या.
म्हणजे लाडक्या बहिणीचा जो लाभ आहे तो महिलांनी पुरेपूर उचलला आहे आणि त्या खुश सुद्धा आहे.
खुश आहेत, पुरेपूर उचलून खुश आहेत.
घड्याळ आणि तुतारी याबद्दल तुमचं मत काय आहे? कोण निवडून येईल?
घड्याळ येईल, कारण बहिणीचा मान बहिणीच दिलाय म्हणल्यावर येणार की.
का असं का वाटतं?
आजपर्यंत दिलाच नाही ना तुतारीनं, थांबाच म्हणून सांगितले बहिणीसनी, त्यामुळे थांबले त्या. पण एकच इच्छा आहे, शेतकऱ्याला जी महागाई वाढली ती महागाई कमी झाली पाहिजे.
हं. हं. म्हणजे घड्याळाला निवडून दिल्यानंतर जी शेतकऱ्यांच्या समस्या आहेत त्या सुटतील असं तुम्हाला वाटतं?
सुटतील की, आजपर्यंत सोडवल्यात म्हणल्यावर सुटणार की.
निशिकांत दादांच्या बाबतीत तुमचं मत काय आहे?
निशिकांत दादांच्या बाबतीत काही नाही, ते आमचे बंधू राहतील, आम्ही त्यांना पाठिंबा दिलाय, देणार, निवडून आणणार बस. महिलांना तिने सक्षम केलंय, महिला त्यांना सक्षम करतील.
पंचक्रोशीतील ज्या महिला आहेत त्यांना म्हणजे कुणाला निवडून देतील आणि त्यांचं मत काय असेल असं तुम्हाला वाटतं?
त्यांचं मत काही नाही, त्यांनी लाडकी बहीण योजना आणल्या त्या भावालाच निवडून देतील.
खात्री आहे अशी तुम्हाला?
खात्री खात्री, 100% खात्री.
नवेखेडमध्ये किंवा या पंचक्रोशीमध्ये जे आता रणधुमाळी निवडणुकी चालू आहे, तर राजकीय सध्याचे वातावरण काय असं तुम्हाला वाटतं?
वातावरण निशिकांतदादांच्या बाजूने बऱ्यापैकी चांगलं आहे. त्यांनी केलेला विकास, हॉस्पिटलमधून दिलेल्या रुग्णांची सेवा याचं प्रमाण जास्त आहे.
हं.
शिवाय घरोघरी त्यांची चर्चा आहे आणि रुग्णांची सेवा ही आपल्या वाळवा तालुक्यात सगळी पोचलेली आहे. त्यामुळं जास्तीत जास्त लोक दादांना सहकार्य करणार असं वाटते मला.
विद्यमान आमदार जयंत पाटील यांच्याबद्दल तुमचं मत काय आहे?
हाय, त्यांना तर पूर्वी 35 वर्षे त्यांनी काम केलं, पण ते पाहिजे तसा विकास आपल्याकडे झालेला नाही.
हं.
बऱ्यापैकी विकास झाला, पण ती पै पाहुणे आणि त्यांचा जो समाज आहे बगलबच्चे ह्यांनी जास्त त्याचा फायदा त्यांनी करून घेतला.
म्हणजे सर्वसामान्यांचे प्रश्न त्यांनी सोडवले नाहीत असं वाटतं तुम्हाला?
सामान्य लोकांना त्यांनी फार दृष्टीत धरलेलंच नाहीत. आपले पै पाहुणे आणि बगलबच्चे यांचाच त्यांनी जास्त विकास केला. सामान्यपर्यंत ते आलेच नाहीत कधी.
आता या समस्यांवरती काय म्हणजे तोडगा आहे किंवा काय मार्ग आहे असं तुम्हाला वाटतं?
मार्ग काय, तुम्ही आता असं करता, आता 35 वर्षे साहेबांना तुम्ही निवडून दिलं, जयंत पाटील साहेबांना, आमच्या काय बद्दल त्यांचा काही तिरस्कार नाही, परंतु त्यांना जेव्हा पाहिजे होता तसा विकास झालेला नाही.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की घड्याळाला निवडून दिल्यानंतर तो विकास होईल किंवा ती जी समस्या आहेत त्या निवारण होतील त्यांचं असं वाटतं?
200% विकास होणार. दादांचं व्यक्तिमत्व अगदी सर्वसामान्यपर्यंत आहे आणि दादा घरोघरी पोचलेले आहेत. नवे खेड जुने खेडच्या माध्यमातून 700 पेशंट मी स्वतः ॲडमिट करून त्यांना ट्रीटमेंट दिले आहेत. 700 घरं माझ्या नावावर आत्ता तिथं रेकॉर्ड तुम्ही कधी जाऊन बघा. मी एक त्या सर्व्हिसला आहे, मी तिथं मानसशास्त्र म्हणून मी तिथं काम करतो. 700 लोकांना मी दोन्ही गावात सेवा दिल्या. ते 700 घरी माझ्या स्वतः उघड मतदान करणार आहेत.
आमदार म्हणून निशिकांत दादांना निवडून दिल्यानंतर ती काय विकास कामे करतील असं तुम्हाला वाटतं? म्हणजे कोणता प्रश्न लवकर सोडवतील?
ते गावातले पाणंद रस्ते त्यांनी आता स्वतः चालू केलेतच आहेत. राहिलेले प्रश्न जे शाळेतून माध्यमातून किंवा गावात जे विकास झालेला आहे, इतर सुविधा जे राहिलेल्या आहेत, अपुऱ्या जी सुविधा त्यांच्याकडून जे राहिलेले, शाळेचे काम, महाविद्यालयाची आम्ही एक मागणी केली आहे, शिवाय तालीम एक पाहिजे गावात, असं जे प्रश्न जे राहिलेले आहेत ते दादा 100% पूर्ण करणार, यात काही शंका नाही.
हं, हं. म्हणजे घड्याळ आणि तुतारी याबद्दल जर विचारलं, चुरशीच्या लढाईमधलं कुणाला निवडून दिला तर नवेखेडेमधले जास्तीत जास्त लोक कुणाला निवडून देतील?
आत्तापर्यंत 35 वर्षे आम्ही जयंत पाटील साहेबांना निवडून दिलेच की. आत्ता ते सर्वसामान्यच मत आहे की घड्याळालाच द्या, आणि पूर्वी जयंत पाटील साहेब घड्याळालाच होते, त्यामुळं व्यक्ती फक्त बदलल्या, चिन्ह तेच आहे, त्यामुळे लोक घड्याळालाच मान्य देणार.
घड्याळालाच देणार. चिन्ह ते. आता जी निवडणूक चाललेली आहे किंवा चुरशीची जी लढत चालली आहे, तर मतदारसंघातील राजकीय स्थिती काय आहे असं तुम्हाला वाटतं आणि त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
राजकीय स्थिती आता म्हणजे निशिकांत दादांचं बऱ्यापैकी म्हणजे जिकडं तिकडं वार झालं या.
हं.
आणि जयंत पाटील साहेब यांच्यातून आता ते म्हणते ते आम्ही ही कामं केली, ती कामं केली, आम्ही एवढा निधी आणला, अमुक कामं केली, असं काय केलेलं नाही तिने. तिने आतापातूर फक्त त्यांच्या जवळच्या बगलबच्च्यांचीच कामं केलीत फक्त, इतर खायच्या गोरगरीब लोकांची कोणाचीही कामं तिने केलेली नाहीत.
हं.
आणि एखाद्या गोरगरिबाला जर जाऊन भेटायचं असेल तर त्यांच्या बगलबच्च्यांना अगोदर सांगायचं, नंतर मग त्यांच्यापासून त्यांना निरोप जायचा, असं आहे सगळं. आणि ही निशिकांत दादांच्यापाशी कसं आहे, डायरेक्ट दादांना जाऊन जर भेटलं तरी काय अडचण नाही, डायरेक्ट दादा काम करतात.
म्हणजे तुमचं मत काय आहे की जे जयंत पाटील होते त्यावेळेला जी विकास कामं तुम्ही जे प्रश्न घेऊन गेला ते पूर्ण म्हणजे त्यांनी निवारण केलं नाही त्याचं, पण निशिकांत दादांसोबत तुम्ही डायरेक्ट जाऊन जे केले त्यांनी त्या समस्या म्हणजे सोडवलेल्या आहेत. तर नवेखेड म्हणून तुमचं एक म्हणजे असं काय मत आहे की जे इथले लोक आहेत ते निशिकांत दादांना देतील की 35 वर्षे जे निवडून इथं आमदार म्हणून आले त्यांना मत देतील?
सोडवलं सोडवलं. नाही नाही, निशिकांत दादांना. निशिकांत दादा म्हणजे आता जवळजवळ 5-7 वर्ष झाले संपर्कात जे जे त्या प्रत्येकाचे आहेत.
हं.
त्यामुळं दादा आणि हॉस्पिटलच्या माध्यमातून गोरगरिबांची भरपूर म्हणजे जे काय कोणाचं ऑपरेशन झालं आहे, कोणाचं काय झालं आहे, असं जे आहे यांना फक्त मेडिकलचंच फक्त पैसे भागवायचे. त्या मेडिकलच्या पैशात सुद्धा सूट आहे, ऑपरेशन फुकट, पण मेडिकलचं जे आहे मेडिकलमध्ये जरा समजा सांगितलं त्यांचे जे कोण असतील तिथले त्यांना बाबा आम्हाला ह्यात जरा काहीतरी सूट द्यावी, तरी त्यात ह्यांनी सूट देतात.
हं.
म्हणजे हितवर म्हणजे काही अडचण येत नाही.
जे नवेखेडमध्ये ज्या समस्या होत्या त्या कोणत्या होत्या आणि निशिकांत दादांनी त्या कशा प्रकारे सोडवल्या किंवा काय सुधारणा केली?
नवेखेडमध्ये पाणंद रस्त्याचा फार मोठा प्रश्न होता.
हं.
पानंद रस्त्याचा असा प्रश्न होता की लोकांना जानेवारी, फेब्रुवारी, मार्च झाला तरी बी काही दसकत बांध एक आमच्या इथला आहे, तरी ऊस निघायची फार मोठी अडचण असायची. आणि आता तर निशिकांत दादांनी जवळजवळ 58 लाख रुपये आम्हाला नवेखेडसाठी पानंद रस्ता किंवा ब्लॉक बसवणे किंवा अन्य म्हणजे तांडव रस्त्यात तांडव रस्ता म्हणून एक आहे, अशा ह्यासाठी 58 लाख रुपये निशिकांत दादांनी आम्हाला नवेखेडसाठी दिले ते.
ज्या आता या नवेखेडमधील ज्या समस्या आहेत त्या घेऊन तुम्ही विद्यमान आमदारांच्याकडे गेला होता काय? त्यांनी काय बोलले किंवा त्यांचं मत काय होतं यावरती?
नाही, आम्हाला जवळ जाऊनच देत नव्हते ते. खायच्या जे सर्वसामान्य जे कार्यकर्ते किंवा कोण आहेत त्यांचा तत्वर ते बगलबच्चे चार चौघ आहेत तेवढ्यांचंच काम, इतरांचं काम नाहीच. हां,
जाऊ देत नाहीत म्हणजे काय?
जाऊन देत नाहीत म्हणजे काय, बगलबच्चे करूया, जातो आम्ही, सांगतो आम्ही, विचारतो, असेच प्रकार आहेत सगळे आता पातूरचे.
म्हणजे तुम्हाला सर्वसामान्य जनतेला त्यांच्यापर्यंत जाऊच दिलं नाही, जे मध्ये आहे त्यांनीच ती कामं केलेली आहेत, पण निशिकांत दादांचं तसं नाही आहे असं तुम्हाला वाटतं?
देत देत नाही नाही, डायरेक्ट जायचं, डायरेक्ट जायचं दादांच्यापाशी, समस्या सांगायच्या, ते जाग्यावर बसून दादा सोडवतात.
पंचक्रोशीमध्ये त्यांच्याबद्दलचं काय मत आहे तुम्हाला असं वाटतं निशिकांत दादांबद्दल?
निशिकांत दादाबद्दल चांगलं मत आहे आणि ह्यानवारे दादाच निवडून येणार
असं तुम्हाला ठाम विश्वास आहे की तेच निवडून येतील?
हो, विश्वास आहे, विश्वास आहे, 100%.
दुसऱ्या बाजूला सलग 35 वर्षांची सत्ता आहे, म्हणजे 35 वर्ष ते आमदार इथले आहेत, तर त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
आमदारच ते निसते आहेत, कामं नाही ते आम्ही हे केलं ते केलं या झालं, दुसऱ्याच्या पोराला आपलं पोर म्हणायचं, असं ह्यांचा उद्योग आहे. ह्यांचं काय दुसरं काय नाही. ह्यांनी 35 वर्षात सांगते ते. आता परवा त्यांनी कुठंतरी हे मीडियावाल्यांना हे दिलं, सांगितलं की हे ब्लॉक आम्ही बसवलं, नागराज मंदिर ज्योतिर्लिंग मंदिर तिथलं ती सदाभाऊंच्या ह्याच्यातून झालं, ते सांगते तर आम्ही केलं. पाण्याची टाकी 95-96 95-96ला ज्यावेळी भाजप शिवसेना आली त्यावेळी पाण्याच्या टाकीचं पहिलं काम अण्णा डांगेंच्या ह्याच्यातून झालं होतं. नंतर तिने आणलं ती 25-15तनं ती करून घेतलं मागणं हिने. पण ही जे काय केलं ती मध्ये ते आतापासून सगळं जयंत पाटील साहेबांनीच केलं, बाकीचं कुणी काही विकासच केला नाही असं म्हणतात ते.
नवेखेडमधील एक महिला आहे, त्यांचं या विधानसभा मतदारसंघाबद्दल काय मत आहे ते आपण जाणून घेऊया. नमस्कार ताई, आता या नवेखेडमधील विकास कामांबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
नमस्कार. नवेखेड गावच्या विकासासाठी दादांनी आम्ही मागणी करताच एका क्षणाचाही विचार न करता 7 LED TV भेट दिलेले आहेत.
अजून काय विकास कामे केली असं तुम्हाला वाटतं?
अजून भरपूर विकास कामे केलेली आहेत. आरोग्याच्या बाबतीतही दवाखान्यासाठी मोफत उपचार केलेले आहेत, ऑपरेशन मोफत केलेले आहेत.
महिलांसाठी जी लाडकी बहीण योजना केलेली आहे त्याबद्दल तुम्ही म्हणजे खुश आहात काय? त्याबद्दल काय मत आहे?
हो, महिलांसाठी लाडकी बहीण योजना केलेली आहे. त्यासाठी महिलांना, सर्व महिलांना त्यांच्या खात्यात 7,500 रुपये आलेले आहेत. त्यांना त्यांच्या खर्चासाठी वापरता येतात.
राजकारणाचं जे वातावरण तापत चाललंय, एक युवक म्हणून तुमचं मत याबद्दल काय आहे?
सर्वसामान्यांना समजावून घेणारा, त्यांचे प्रश्न सोडवणारा आणि लोकहिताचे निर्णय घेणारा असे आणि एक लोकनेता म्हणून ज्यांनी आपल्या नगराध्यक्षपदाचा ठसा इस्लामपूरमध्ये उमटवला ते आमचे निशिकांतदादा आम्हाला योग्य वाटतात, निशिकांतदादा पाटील.
निशिकांत दादांनी युवक वर्गांसाठी काही विकास योजना केलेत का किंवा त्यांच्या रोजगारी बद्दल काही कामं केलेले आहेत का, विकास कामे?
विकास कामे करायचं म्हणलं तर त्यांनी नोकरी त्यासनी दिलेली आहे, नोकरीच्या संदर्भात आहे. ते MSCBच्या इंटकचे अध्यक्षसुद्धा आहेत, त्या माध्यमातून त्यांनी कामं केलेले आहेत. असे वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी कामं केलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं बोलायचं झालं तर त्यांनी अतिशय कोविडच्या काळामध्ये अतिशय आरोग्यदायक आरोग्याच्या हॉस्पिटलच्या यातून माध्यमातून लोकांना आरोग्यसेवा पुरवल्या, त्याचं लोक कधीही विसरणार नाहीत त्यांचे उपकार.
निशिकांत दादांना आता आरोग्यदूत म्हणून संबोधलं जातं आहे, म्हणजे सगळे स्थानिक लोक तसेच बोलतात. तर तुम्हाला असा काय अनुभव आला की त्यांनी आरोग्याच्या बाबतीत त्यांनी काही लोकांना संधी दिल्या असतील किंवा त्यांच्या विकास कामांमध्ये हे केलं असेल, काय वाटतं तुम्हाला?
आरोग्यदूत यासाठी त्यांना संबोधले जातं, कारण की आत्ता कोणीही जरी गेला, सर्वसामान्य नागरिक जरी तिथे गेला, महिला गेला, महिलांना तर लाडकी बहीण योजना म्हणून त्यांनी एक रुपयाही कशाचा न घेता हॉस्पिटलमध्ये नुसतं ॲडमिट व्हायचं आणि त्याचा सगळा खर्च, मेडिकलच्या गोळ्यासुद्धा ते सगळ्या फ्रीमध्ये दिल्या जातात. म्हणजे ॲडमिट झाल्यापासून डिस्चार्ज होईपर्यंत घरी गाडी सोडायसुद्धा हॉस्पिटलचीच येते. असं लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आरोग्याच्या दृष्टीने त्यांचं दादांचं आहेच. आणि आरोग्याच्या दृष्टीनं जर म्हणायचं झालं तर MRI, CT scan सगळं पूर्णपणे मोफत केले. 10-10 हजाराच्या ज्या चाचण्या बाहेर होतात ते दादांच्या इथं प्रकाश हॉस्पिटलमध्ये MRI, CT scan पूर्णपणे अगदी फ्रीमध्ये केले जातात.
केले. म्हणजे त्यांनी जी कामं केलेली आहेत विकासाची किंवा लाडक्या बहीण जे हॉस्पिटलमध्ये चालू केले, त्यांनी या नवखेडीतील ज्या बहिणी आहेत त्या खुश आहेत असं वाटतं का तुम्हाला?
हो, इथे नवेखेडमधील लाडक्या बहिणींना भरपूर जणांना इथे लाभ मिळाला आहे. आमच्या इथेच नवेखेडमध्ये जवळजवळ 450 रुग्णांना पूर्णपणे मोफत त्याचा लाभ मिळाला आहे आणि जवळजवळ 15,00,500 रुपये त्यांचे पूर्णपणे आमच्या नवेखेड गावच्या लाभार्थ्यांचे लाभ झालेला आहे त्यांना पूर्णपणे. त्यामुळे आमच्या येथील महिला आता आम्ही प्रत्येक ठिकाणी महिलांचा आमच्याकडे प्रचिती येतेच, कारण की लाडक्या बहिणी म्हणतात आम्ही ह्यांना कोणाचं ऐकणार नाही की लाडक्या बहिणी आज दादांनी आम्हाला पूर्णपणे मोफत सुविधा दिल्या. केंद्र सरकारने आम्हाला 1500 रुपये महिन्याला हप्ता दिला आहे, त्यामुळे आम्ही राज्य महायुतीच्या बाबतीत आम्ही निर्णय घेऊ.
नवेखेडमधील जे युवक आहे त्यांच्यासाठी ज्या विकास योजना केल्या असतील किंवा त्यांचं मत काय आहे की निशिकांत दादांनाच आम्ही म्हणजे निवडून देणार की जयंत पाटलांना?
निशिकांत दादांनाच निवडून देणार.
तुम्हाला काय वाटतं या रणधुमाळीत मतदारसंघातील विधानसभेच्या मतदारसंघामध्ये रणधुमाळीमध्ये कोण निवडून येईल आणि तुम्हाला कुणाला मत द्यावे असं वाटतं?
आम्हाला निशिकांतदादांनाच मत द्यावं वाटतं, कारण गेले 35 वर्ष या विभागाचे नेतृत्व करणारे जयंत पाटील साहेब यांनी या भागाचा विकास करतो म्हणून, बारामती करतो म्हणून, इस्लामपूरची बारामती करतो म्हणून काही विकास केलेला नाही. आणि आत्ता दिवाळी तोंडावर असतानासुद्धा त्यांच्या कारखान्याने साधं 100 रुपयाचं सुद्धा शेतकऱ्यांच्यासाठी बिल काढले नाही. आणि स्वतःचा विकास तेवढा करायचा, एकाचे 4 कारखाने करायचे आणि आपल्या विधानसभा मतदारसंघाचा काहीही विकास झालेला नाही. त्यामुळे मला एक भविष्यातले नेते म्हणून किंवा आमदार म्हणून मला निशिकांतदादा अगदी योग्य उमेदवार वाटतात.
याचं कारण काय?
एक संपर्कात असणारा नेते, एक विजन असणारा नेता आहे आणि गोरगरिबांच्यासाठी झटणारा नेता आहे. आणि मेडिकल कॉलेज असो, आरोग्य ह्याच्यातनं भरपूर त्यांनी सेवा दिलेली आहे. त्यामुळं मला निशिकांतदादांनाच मत द्यावं वाटतं.
संपर्कातील नेता म्हणजे त्यांनी आरोग्याच्या ज्या सुविधा दिला तुम्ही बोलला, तर कोणत्या असं म्हणजे सुविधा त्यांनी केलेल्या आहेत किंवा आरोग्याच्या ज्या समस्या असतील लोकांच्या त्या त्यांनी कशा प्रकारे सोडवल्या, त्याचा अनुभव तुम्हाला असेल तर काय सांगू शकाल?
हॉस्पिटलच्या माध्यमातून बरेचसे त्यांनी मदत केली आहे गोरगरिबांना, रुग्णांना योजना राबवली आहेत ह्या संजय हॉस्पिटलच्या माध्यमातून.
संपर्कातील नेता असं निशिकांत दादांना तुम्ही म्हटलं आता, तर त्याचं कारण काय?
कारण गावोगावी त्यांचा संपर्क पण आता गेली 5 वर्षाला वाढलेला आहे आणि प्रत्येकाची विचारपूस वगैरे, कार्यकर्त्यांची विचारपूस, काय समस्या आहेत गावात इत्यादी सगळ्या समस्याची जाणीव असणारा नेता म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहिलं जातो.
तुम्हाला काय वाटतं की नवेखेडमधील जी जनता आहे ती घड्याळाच्या टिकटिकला निवडून देतील की तुतारीला निवडून देतील? म्हणजे नवेखेड किंवा ह्या पंचक्रोशीतला इतिहास बघता 35 वर्ष जयंत पाटील हे आमदार म्हणून होते आणि आत्ता नवीन चेहरा म्हणून जे निशिकांत दादा आलेले आहेत, तर 35 वर्षांचा अनुभव म्हणजे जास्त लोकांना प्रभावित करेल की आत्ताची जी विकास कामे निशिकांत दादा केलेली आहेत ती त्याच्यावरून निकाल ठरेल असं वाटतं तुम्हाला?
हां, कारण विकास कामे पण निशिकांतदादांनी भरपूर केलेली आहेत आणि त्यांना हुतात्मा संकुलाचे नेते गौरवभाऊ नायकवडी, राहुल महाडिक, आनंदराव पवार, विक्रम पवार यांच्यासारखं चांगलं पाठबळ मिळालं आहे. भीमराव माने असतील, त्या सगळ्यांच्या पाठबळामुळे एक चांगली ताकद निर्माण होऊन 100% निशिकांतदादा या मतदारसंघाचे आमदार होतील.
आता आपण नवेखेडमध्ये मधील लोकांशी संवाद केला, चर्चा केल्या, त्यांच्या एकंदरीत बोलण्यावरून एवढं झालं की 35 वर्षांपासून ज्या नवेखेड, जुनेखेड किंवा या पंचक्रोशीमध्ये ज्या समस्या आहेत त्या रखडलेल्या आहेत, त्या सोडवण्याचा प्रयत्न केलेला नाही आहे. एकंदरीत लोकांशी बोलून असं वाटतं की आता लोकांचंही मत असं आहे की नव्या चेहऱ्याला संधी दिल्यानंतर ते प्रश्न सुटतील अशी एक त्यांची आशा आहे. पण आता बघूया, 23 तारखेला निवडणुका झाल्यानंतरच आपल्याला काय ते कळेल की लोकांनी कुणाला पाठिंबा दिला आहे आणि कुणाला नाही, कुणाचं गुलाल उधळणार कुणाचं नाही हे तेव्हाच कळेल. बघत रहा Digital Kolhapur. धन्यवाद.